दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक MH 04 DY 6642 आणि एक मोटरसायकल यांचा अपघात झाला. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नाल्यामध्ये पलटी झाली. या अपघातामध्ये अल्टो गाडीमधील देविदास पंडित गांगुर्डे वय वर्ष 28 राहणार सारसाळे, मनीषा देविदास गांगुर्डे वय वर्ष 23 राहणार सारसाळे, उत्तम एकनाथ जाधव वय वर्ष 42 राहणार कोशिंबे, अलका उत्तम जाधव वय वर्ष 38 राहणार कोशिंबे, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय वर्ष 45 राहणार देवपूर देवठाण, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय वर्ष 40 राहणार देवपूर, भावेश देविदास गांगुर्डे वय वर्ष 2 सारसाळे हे सर्व दिंडोरी तालुक्यातील असून 7 जण हे मयत झाले आहेत. मोटरसायकलवरील मंगेश यशवंत कुरघोडे वय वर्ष 25 आणि अजय जगन्नाथ गोंद वय वर्ष 18 हे नडके गोट तालुका जव्हार जिल्हा पालघर या ठिकाणी राहणारे असून भोला पिंपळगाव सातपूर या ठिकाणी जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी दाखल करण्यात आले. यामधील अल्टो गाडीतील सर्वजण मृत्युमुखी पावलेले त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त नाशिकला आलेले होते. परत गावी जात असताना हा अपघात झाला. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नाल्यामध्ये पलटी झाल्यानं आतील लोकांना बाहेर निघता न आल्यानं त्यांच्या नाकातोंडात पाणी शिरलं, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्यानं प्रथमदर्शनी दिसत असून याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक शेगर करीत आहेत. माजी नगराध्यक्ष कैलास मवाळ यांनी घटनास्थळी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.